नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, आज आहे संक्रांतीचा दुसरा दिवस, म्हणजे आज कर आहे. तर करच्या दिवशी आमच्या इकडे ना असे गोड किंवा तिखट छान असे धिंडरे नाश्त्याला बनवले जातात. तर इथे मी तुम्हाला तिखट धिंडरे कसे बनवायचे झटपट सोप्या पद्धतीने ते दाखवत आहे. पारंपरिक रेसिपी आहे. तर इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, या तिखटवाल्या मिरच्या आहे. 12 ते 15 लसूण पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं, आल्याची साल काढून तुकडे करून घ्यायचे आणि मिरचीचे देठ काढून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरमध्ये टाकून ह्याची अशी पेस्ट करून घ्यायची मिरची अद्रक लसूणची. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी 2 कप बेसन पीठ घेत आहे. बेसन पीठ चाळून घ्यायचं. तर इथे मी 4 व्यक्तींसाठी हे नाश्त्याला बनवत आहे. अर्धा चमचा जिरं टाकलं, अर्धा चमचा ओवा टाकले, हातावर क्रश करून मग टाकायच्या. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आणि पाव चमचा हिंग टाकायचं. ओवा आणि हिंग जरूर टाका, त्याने पचायला हे हलकं जातं आणि चवीलाही छान लागतं. त्यानंतर हिरवी मिरची आलं लसूणची आपण जी पेस्ट केली होती ती टाकून घ्यायची. चवीप्रमाणे यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. आणि मी अशी मस्त भरपूर अशी बारीक कोथिंबीर कापून घेतली, धुवून घ्यायची स्वच्छ आणि बारीक कापून मग टाकायची. कोथिंबीर टाकल्याने छान चव येते. आणि बघा, हे आता आपण कोरडंच एकदा मिक्स करायचं. त्यानंतर 1 कप पाणी टाकायचं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये गाठी वगैरे पडत नाही, झटपट होतं अगदी. हे पहा, मस्त हे मिक्स करून घेतलं मी. तर 2 कप बेसन पीठसाठी मी इथे आधी 1 कप पाणी टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलं. त्यानंतर पुन्हा 1 कप पाणी टाकलं आणि हे छान असं फेटून घेतलं. बघा, मस्त एकजीव होतं. तर इथे आपण हे असं घट्टही ठेवू शकतो, तसेही छान लागतात धिंडरे. मी यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकणार आहे, अजून अर्धा कप. तर 2 कप बेसनसाठी मी इथे 2.5 कप पाणी वापरलेलं आहे, म्हणजे छान अशी कन्सिस्टन्सी येते आणि बेसन पोळी म्हणा किंवा धिंडरं म्हणा किंवा एडणी म्हणा, हे छान तयार होतं. तर बघा, इथे आपलं छान हे बॅटर तयार झालेलं आहे धिंडऱ्यांचं मस्तच. आता साईडला आपण तवा गरम करायला ठेवूया आणि हे पीठ 10 मिनटं छान मुरतं. मग तवा छान तापला, त्यावर तेल टाकून घ्यायचं आणि 2 पळी मी हे बेसनचं बॅटर टाकून घेते आणि छान असं पसरून घ्यायचं. बघा, आपण डोसा जसा करतो तसं तुम्ही पातळ करा किंवा जाड करा आपल्या आवडीप्रमाणे. मस्त छान असं पसरून घेतलं की याच्या कडांना आपण तेल सोडून घ्यायचं. तर सुरुवातीला तवा मस्त तापून घ्यायचा कडकडीत आणि मध्यम आचेवर हे आपण करायचं. तर बघा, छान याच्या कडा सुटलेल्या आहे. आपण अशा उलथणीने अशा मोकळ्या करायच्या आणि मग हे पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने आपण थोडंसं शेकून घ्यायचं आहे, म्हणजे छान चव येते आणि कच्चं वगैरे राहत नाही. बघा, गरम गरम हे धिंडरं मस्त तयार झालेलं आहे. करच्या दिवशी हे आवर्जून केले जातात, खूप छान लागतात. तर बघा, मस्त आपलं हे गरमागरम धिंडरं तयार झालेलं आहे. आपण इथे आता दुसरेही बनवून घेऊया. झटपट बनतात, एकदा व्यवस्थित तवा तापला ना की पटापट निघतात. तर मी इथे नॉनस्टिकी तवा वापरलेला आहे. हे लोखंडी तव्यावर पण निघतात, बिडाच्या तव्यावर पण निघतात.
आपल्याकडे जो असेल त्यावर हे पटापट बनवून घ्यायचे आहे. बघा, मस्त तयार झालेले आहे, अगदी जाळीदार चविष्ट हे आपले धिंद्रे तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? ही पारंपरिक रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.